तुझी ती गाडी माझी ती गाडी दोघाची गाडी एका रस्त्यानी.
बर.
हा कसं सांग का, ज्यावेळेस
बर, तुमची गाडी कुठल्या कलरची आहे?
आमची होय आमची ब्लॅक कलरची ब्लॅक आलं का,
आमची काळ्या कलरची आहे.
मग दोन्ही कलर मध्ये बदल आहे काय मित्रांनो? कमेंट करून सांगा तुम्ही. ब्लॅक कलर आणि काळा कलर ही वेगवेगळे कलर आहेत का एकच कलर आहे? अर्पिता ताईचं म्हणणं आहे ब्लॅक कलर आणि काळा कलर वेगवेगळा असतो, तर काय बदल असतो कमेंट करून सांगा, मला पण कळना बघा मित्रांनो.
तसं काय नाही, <laughs> तसं काय नाही, मी मराठीत सांगितले आणि इंग्रजीमध्ये सांगितले, चुकूनाचे त्यांचे.
आले बापले असं
मराठीत बोलायचं.
बरोबर आहे, बरोबर. मराठीत काळा कलर म्हणतात हा, मग माझी गाडी काळ्या कलरची बघा अर्पिता.
हा मग, हा मग तुम्हाला इंग्रजी एवढं फरडा येते काय?
आगे येत नाही का, पण ते आपलं सहज वापरत असल्यामुळे वापरलं इंग्रजी.
पण इंग्रजी बोलायची काय गरज आहे तुमची?
आला शब्द तोंडातून, त्याला आता काय करू मी?
बरं, आला तर गेला, आता जाऊ द्या, गेला तर गेला. आता मराठी बोलायचं. कसला कलर आहे गाडीचा?
काळा.